एके दिवशी शाळेत आला, म्हणाला तो गुरुजींना, घ्या न मला शाळेत तुमच्या. चंद्रावरची गंमत सांगतो, चांदण्याची.
जंगलात एक मोठी अंगराई होती.
घरच्या ग्रंथालयातली पुस्तकं तुला वाचायला आवडतात?
हो.
कोणती कोणती पुस्तकं आहेत?
पोपटाची पाटी, गावाकडची मजा, गरा गरा गरा, बहिणाबाई चौधरी, पर्यावरणाचे रक्षण. मात्र त्याला त्यानं नीट सांभाळलं होतं. इतरांच्या भानगडीत नाक खुपसण्याची त्याची उपजत हौस.
मी प्रथम Shiketod सरांचा आभार मानू इच्छिते, कारण त्यांनी लय भारी म्हणजे उपक्रम राबविला. मुलांना म्हणजे पुस्तक वाचण्याची आवड निर्माण करून दिली. त्यामुळे मुलांना वाचण्याची आवड इतकी निर्माण झाली की त्यामुळे मुलांचं वाचण्याचं कौशल्य वाढलं. त्यांना नवीन नवीन शब्द समजायला लागले, अवघड शब्दांचा म्हणजे अर्थ समजू लागला. आणि म्हणून प्रत्येक घरामध्ये 10-12 पुस्तकाचंच ग्रंथालय नसून तर असं मोठं ग्रंथालय असावं असं माझी इच्छा आहे. आणि मी माझ्या मुलांना आणि असं पुस्तकं आणून देण्याचा प्रयत्न करेन.
पण झाडे भरपूर. डोंगरावरून वाहत येणारी नदी माणसांची, झाडांची आणि प्राण्यांचीही तहान भागवायची. गावातले लोक साधे होते. सलोख्याने राहत होते. त्यांची गुजराण शेतीवर चालायची. ते गहू आणि ज्वारी.
घरच्या ग्रंथालयामध्ये कोणती कोणती पुस्तकं आहेत?
माझी बोट, पोपटाची पाटी, गावाकडची मज्जा, चोर सापडला,
हं, हं, हं.
सोनू आणि मोनू, आनंदी, आनंदाची फुलं, बहिणाबाई चौधरी.
बर. हं. बर. मग तुला याच्यातलं कोणती कोणती पुस्तकं आवडली?
पोपटाची पाटी, माझी बोट.
हं.
ही पुस्तक आवडली का?
हो.
बर बर. पोपटाच्या पार्टीमध्ये काय आहे?
त्याच्यात छान छान कविता आहेत आणि लास्टची कविता खूप छान आहे.
हां. तुझ्या हातात कोणतं पुस्तक आहे?
माझी बोट.
माझी बोट पुस्तक आहे. बरं बरं. आता ह्या माझी बोट पुस्तकात काय आहे सांग बरं जरा.
एक मुलगा असतो, त्याच्याकडे नकली बोट असते आणि त्याच्या आईबापाला माहीत नसते.
ते लेखक कोण आहेत बघ बरं पुस्तकाचे?
राजीव तांबे.
राजीव तांबे. चित्रे कोणी काढलेत त्या पुस्तकाची?
प्रियल मोठे.
छान आहेत का चित्र त्यातली?
हो.
आवडली का चित्र?
हो.
बरं, अशीच पुस्तकं उन्हाळ्याच्या सुट्टीत सुद्धा वाचायची. तू पुस्तकं अजून कोणाकोणाला वाचून दाखवतो घरात?
माझ्या बहिणीला नाहीतर आईला.
वाचून दाखवतो. बर, आई पण पुस्तकं वाचून दाखवते तुला?
हो.
बर, ठीक आहे. कोणती कोणती पुस्तकं वाचली तू?
पोपटाची पार्टी, गावाकडची मजा, कामसू आजी, आनंदाची फुले, उंटा नाही उंटावरचा शहाणा,
बर, आता यातली कुठले पुस्तक आवडलं तुला जास्त?
गावाकडची मजा.
बर, काय आहे त्या पुस्तकामध्ये?
महेश आपल्या मित्रांना गावात फिरवायला आणतो.
हं,
सगळ्या गावात जाते ते, फिरतात, शेताकडे जातात, त्यांना मजा मजा वाटते खूप.
हं, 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 हं. छान छान छान. बर, अजून पुस्तकं तू कोणाकोणाला वाचून दाखवते?
माझ्या छोट्या भावांना, विराटना, विनायकला.
बर बर. पुस्तकं तू वाचून दाखवते. तिघजण तुम्ही मिळून पुस्तकं वाचतात. हां, तर या पुस्तकामध्ये अजून नवीन पुस्तकाची भर घालायची ग्रंथालयामध्ये. हां, ठीक आहे.
आणि त्या ग्रंथालयामध्ये जी काही पुस्तकं आहेत ती लहान मुलांना वाचल्यानंतर काहीतरी नवीन गोष्टी त्याच्यामधून मुलांना शिकायला भेटतात किंवा नवीन नवीन शब्द, कथा वगैरे त्यांना ऐकायला वाचायला भेटतात. त्यामुळं काय होतं, त्यांचं वाचन कौशल्य थोडंसं वाढतं आणि मुलांना एक जागी बसून वाचन करण्याची एक सवय लागते आणि वेगवेगळी पुस्तकं असल्यानं त्यांना वाचनाची पण छंद जास्त जोपासला जातो त्यांचा.
नमस्ते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राघुचीवाडी येथील श्री Samadhan Shiketod सर यांच्या घरोघरी ग्रंथालय या उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही राघुचीवाडी गावातील विद्यार्थ्यांच्या घरी ग्रंथालय उभार केले आहे आणि त्या ग्रंथालयाच्या माध्यमातून त्या घरातल्या विद्यार्थ्यांना आणि ज्यांच्या घरी ग्रंथालय केलं त्या विद्यार्थ्यांनाही खूप त्याचा फायदा होतो आहे. आणि आपण सतत या वाचन संस्कृती जोपासली पाहिजे आणि त्याच्यासाठीच विद्यार्थ्यांच्या घरी ग्रंथालय आपण केले आहेत. कारण नवीन नवीन पुस्तकं असतील किंवा बालसाहित्य असेल किंवा विद्यार्थ्यांना अपेक्षित अशा पुस्तकांच्या माध्यमातून त्यांचं जे ज्ञान आहे ते ज्ञान वाढण्यास त्याचा खूप फायदा होतो आहे.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राघुचीवाडी या शाळेमध्ये यशवंतराव चव्हाण सेंटर मुंबई यांच्या सहकार्याने घरोघरी ग्रंथालय हा उपक्रम राबविण्यात आला होता. हा उपक्रम शैक्षणिक वर्ष 2023-24 या वर्षामध्ये राबविण्यात आला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून इयत्ता पाचवीच्या वर्गातील विद्यार्थ्यांच्या घरी ग्रंथालय तयार करण्यात आलं होतं. या विद्यार्थ्यांना उत्तम अशा बालसाहित्याचा एक पुस्तकाचा संच देण्यात आला होता आणि या पुस्तकांचे वाचन विद्यार्थी करत होते. विद्यार्थ्यांनी या पुस्तकांचं वाचन केल्यानंतर त्या पुस्तकाचा विद्यार्थ्यांनी परिचय परिपाठामध्ये सांगत होते. त्याचबरोबर वाचलेल्या पुस्तकावर परिचय लिहित होते आणि पालकांना या भाषा शिक्षणाविषयी समजावे, त्यांची समज वाढावी यासाठी भाषातज्ञ, भाषा अभ्यासक फारुख काझी यांचे ऑनलाईन एक व्याख्यानही ठेवण्यात आलेले होते. वर्षभर विद्यार्थ्यांच्या घरी भेटी दिल्या. विद्यार्थ्यांना पुस्तक कसे वाचावे, पुस्तकाचे सहभागी वाचन कसे करावे, मार्गदर्शित वाचन कसे करावे याचे डेमो विद्यार्थ्यांना दाखवले. वर्षभर विद्यार्थ्यांनी खूप छान प्रकारे पुस्तके वाचली आणि घराघरामध्ये या उपक्रमाच्या माध्यमातून वाचन संस्कृती विकसित होण्यात मदत झाली. या उपक्रमासाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पर्यवेक्षक अधिकारी या सर्वांचे सहकार्य लाभले, मार्गदर्शन लाभले आणि विशेषतः यशवंतराव चव्हाण सेंटर यांच्या माध्यमातून हा उपक्रम मला राबविण्याची संधी मिळाली. त्याबद्दल मी यशवंतराव चव्हाण सेंटरचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.